नमस्कार, magdum sir marathi या युट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला एक ते दहा या अंकांचं वाचन करावयाचं आहे. एक ते दहा या अंकांचं वाचन करत असताना मित्रांनो, आपणास हे अंक माझ्या पाठोपाठ म्हणावयाचे आहेत. अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीनं या अंकाचं वाचन आपल्याला करावयाचं आहे आणि जेणेकरून हे अंक आपल्या कसं लक्षात राहतील ते आपल्याला पाहायचं आहे. यासाठी काही चित्रांचं या ठिकाणी निर्मिती केलेली आहे, तर ते चित्र पहा म्हणजे तुम्हाला पटकन ते अंक लक्षात येतील. तर चला जाणून घेऊया एक ते दहा अंक. सुंदर माझी शाळा, शाळेसमोर अंगण, हिरव्या हिरव्या अंगणात आले पहा एक एक पोपट. हिरव्या हिरव्या अंगणात आला पहा एक पोपट. सुंदर माझी शाळा, शाळेसमोर अंगण, हिरव्या हिरव्या अंगणात आले पहा दोन दोन पोपट. सुंदर माझी शाळा, शाळेसमोर अंगण, हिरव्या हिरव्या अंगणात आले पहा तीन तीन पोपट. सुंदर माझी शाळा, शाळेसमोर अंगण, हिरव्या हिरव्या अंगणात आले पहा चार चार पोपट. सुंदर माझी शाळा, शाळेसमोर अंगण, हिरव्या हिरव्या अंगणात आले पहा पाच पाच पोपट. सुंदर माझी शाळा, शाळेसमोर अंगण, हिरव्या हिरव्या अंगणात आले पहा सहा सहा पोपट. सुंदर माझी शाळा, शाळेसमोर अंगण, हिरव्या हिरव्या अंगणात आले पहा सात सात पोपट. सुंदर माझी शाळा, शाळेसमोर अंगण, हिरव्या हिरव्या अंगणात आले पहा आठ आठ पोपट. सुंदर माझी शाळा, शाळेसमोर अंगण, हिरव्या हिरव्या अंगणात आले पहा नऊ नऊ पोपट, नऊ पोपट. सुंदर माझी शाळा, शाळेसमोर अंगण, अंगणात आले पहा दहा दहा पोपट, दहा पोपट. सुंदर माझी शाळा, शाळेसमोर अंगण, अंगणामध्ये आले पहा दहा पोपट. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद.